मित्रांनो, आपण सगळेच गुगल मॅप रोज वापर करतो. कुठेही जायचं असेल, प्लॅन करायचा असेल, अंतर पाहायचं असेल, तास किती लागतील, वेळ बघायची असेल, काहीही म्हटलं की आपण गुगल मॅप यूज करतो. बहुतांश लोकांकडे, 95% लोकांकडे आयफोन नाही आहे, अँड्रॉइडच मोबाईल आहे आणि त्यामुळे गुगल मॅपच हे आपल्याला सगळ्यात पसंदीदा जे आहे सॉफ्टवेअर आहे. पण मित्रांनो, हीच गोष्ट जर तुमच्या जीवावर बेतत असेल तर तुम्ही काय कराल? ही अशी गोष्ट झालेली आहे की गुगल मॅपच्या भरोशावर 3 लोकांनी आपला जीव गमावला. कुठं? तर हा बघा मित्रांनो, हा जो पूल आहे, अर्धवट बांधलेला पूल आहे आणि ही जी गाडी दिसतेय तुम्हाला, अक्षरशः चुराडा झालेला आहे या गाडीचा. काय आहे हे नेमकं प्रकरण? तर काय झालेलं की ह्यामध्ये 3 लोक प्रवास करत होते आणि Google Maps wrongly led their car to an under construction bridge. या पुलाचं काम सुरू होतं आणि या पुलाचं काम सुरू असतानाच गुगल मॅपने त्यांना हा रस्ता दाखवला या पुलावरून जाण्याचा आणि उत्तर प्रदेशच्या बरेली जिल्ह्यामध्ये हा अपघात घडला. याच्यामधले 2 मृत जे आहेत हे या शनिवारची ही घटना आहे. यापैकी 2 मृतांचे जे आहेत नावं ओळख पटलेली आहे. The car travelled on the bridge and fell into the Ramganga, a shallow river from a height of 50 feet. 50 फूट खोल दरी, दरी नाही तर या बिन पाण्याच्या, म्हणजे या नदीमध्ये पाणी नव्हतं, बिन पाण्याच्या शालो म्हणजे कोरड्या नदीमध्ये ही गाडी येऊन पडलेली आहे. तिघांचाही जागीच मृत्यू झालेला आहे. तरी मित्रांनो, अशा वेळेस गुगल मॅपवर किती विश्वास ठेवायचा आणि किती नाही ठेवायचा हे आपण आपल्या प्रवासादरम्यानच ठरवायचं आहे, किती विश्वास ठेवायचा आणि किती विश्वास नाही ठेवायचा. मित्रांनो, असेच अपडेट्स आपण घेऊन येणार आहोत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे रोजचे updates, international updates, national updates तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू. धन्यवाद.